आता जोडे कसे मारायचे? मविआला मविआसमोर आले नवे संकट. पोलिसांनी नाकारली आंदोलनासाठी परवानगी. हट्टी नेते मात्र आंदोलनावर ठाम. आंदोलनाला आंदोलनातून उत्तर. रविवारी राज्यभर महायुतीचं आंदोलन. मविआला उत्तर देण्यासाठी महायुतीचं आंदोलन. नागपूरमध्ये महायुतीची खलबत, जागा वाटपासंदर्भात चर्चा झाल्याची शक्यता. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित. रामदास आठवलेंसह जरांगे करणार राजकोट किल्ल्याची पाहणी. जरांगे काढणार मराठा समाजाची रॅली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या अटकेचे निलंगा न्यायालयाचे आदेश. सोळा वर्षापूर्वी कार्यकर्त्यांनी केली होती एसटीची तोडफोड. एकनाथ शिंदेंना स्वकीयांचीच डोकेदुखी. पक्षातील वाचाळ मंत्र्यांमुळे शिंदेंच्या अडचणी वाढल्या. जम्मू काश्मीरात निवडणुकीच्या तारखेत बदल नाही. हरियाणात आता एक ऐवजी पाच ऑक्टोबरला मतदान. व्यावसायिक एलपीजी सिलेंडर महागला. एक सप्टेंबरपासून एकोणचाळीस रुपयांनी वाढ. हॉटेलमधील खाद्यपदार्थ महागणार. मध्य आणि हार्बर रेल्वेवर रविवारी ब्लॉक. गणपती खरेदीसाठी बाहेर पडणाऱ्यांची होणार गैरसोय.